नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण पोल्ट्रीत जात आहोत आणि पोल्ट्रीमध्ये बरेचसे कमेंटचे आन्सर इथे मी तुम्हाला देणार आहे. तर पोल्ट्रीत जाता जाता मी आज आलेले आहेत मतदान करून. तर हा मतदानाचा दिवशीचा व्हिडिओ आहे. तर चला आपण पुढे.
तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आता पोल्ट्रीत आलेले आहेत आणि पोल्ट्रीत तर मी रोजच येत असते, तुम्हाला माहीतच आहे. पण आज मी तुम्हाला पोल्ट्रीबद्दल जरासं माहिती सांगण्या अगोदर आज मतदान आहे आणि सगळ्यांनी मतदान केलं का केलं त्यांनी कमेंटमध्ये नक्की येस करावं की हो, सगळ्यांनी जो आहे मतदानाचा जो अधिकार आहे आपला बजावलेला आहे. तर मी मतदान करून आलेले आहे. सकाळी सकाळी 8 वाजताच मी इथे मतदानाला गेले होते आणि मी माझं मत जे आहे ते दिलेलं आहे विकासासाठी. तर जिथे आपल्याला योग्य असेल तो उमेदवार आपण निवडायचा आहे आणि तिथे मतदान आपल्याला करायचं आहे. तर चला, एका भाऊंची कमेंट होती, त्यांना वाटलं असं की आम्ही जे कोंबड्या घेणार आहोत, ऑर्डर करणार आहोत पिल्लं, तर ते आम्ही इथे ठेवायला नको आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि अगदी बरोबर आहे. तर त्यांचं इथे मी वरती नाव देते की कोण होते ते. तर हे ते भाऊ होते आणि यांनी सांगितलं होतं. तर मला त्यांना सांगायला आवडेल की हा व्हिडिओ आज त्यांच्यासाठीच आहे. त्यांचं म्हणणं होतं की मी जेव्हा लॉट ऑर्डर करणार आहे तर माझा लॉट इथे मी ठेवणार आहे, कारण इथे अगदी तुम्ही बघू शकता मोकळं झालेलं आहे आणि एकच कोंबडा राहिलेला आहे. पण आम्ही जे आहे इथे कप्पे असेच ठेवणार आहोत, पूर्ण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यांचं म्हणणं पण तसंच होतं की तुम्ही अगोदर हे स्वच्छ करा आणि मग लॉट ऑर्डर करा. पण आम्ही नेहमी असंच करतो की हे स्वच्छ धुवून घेतो आणि मगच आम्ही नवीन लॉट इथे लहान पिल्लं जे आहे तर तिथे शिफ्ट करतो. तर अशा पद्धतीने इथे एकच कोंबडा राहिलेला आहे. हा कोंबडा पण आता विकायचा आहे, पण आता याला कोणी गिऱ्हाईक आलेलं नाही आहे, कारण आम्ही जे एकखटी 5 विकले होते तर आम्ही तिथे 3 जसे की मी घरीच देऊन टाकल्यानंतर आता राहिलेले आहेत 2 आहेत, एक पलीकडे गेलेला आहे आणि एक इकडे आहे. तर पलीकडे गेलेला तिकडे आहे. तर इथे आम्ही एवढंच धुणार नाही आहेत, तर आम्ही हे सगळं स्वच्छ धुवून आणि मग इथे एकदम आम्ही 2000 पिल्लांचा लॉट आणणार आहोत. आणि 2000 पिल्लांच्या लॉटची जी रिस्क आहे ना फ्रेंड्स, तर ती आम्ही घेऊ नाही शकत आहे, कारण हे अगदी बरोबर आहे. ज्यांनी कमेंट केलेली आहे त्यांना अनुभव असेलच, कारण हे कोंबड्या ज्या आहेत तर यांना रोगराई पसरते हे नक्की बरोबर आहे 100%. इथं जे आहे ना तर इथे घूस यायला लागली होती. तर तुम्ही बघू शकता इथे कंपाऊंड आम्ही एवढं चांगलं केलेलं आहे ना, तर तरी देखील इथे उकरलेलं होतं. इथे घूस आलेली होती आणि घुशीने इथून 1-2 कोंबड्या पण ओढून नेलेल्या होत्या. कोंबड्या त्याच गेलेल्या होत्या ज्या मेलेल्या होत्या, जिवंत कोंबड्या ओढलेल्या नव्हत्या. तर रात्री एखादी मरून पडली, कोंबड्यांना अटॅकचा नावाचा पण इथे एक आजार आहे, तो अचानक येतो आणि कोंबड्या ज्या आहेत तर मरून पडतात.
तर अशा पद्धतीने जे आहे तर खूप साफसफाई करायची आहे आणि साफसफाईनंतरच आपला इथे लॉट येणार आहे. आणि इथे कोंबड्यांना मी केलेला आहे मकाचा भरडा, मकाचा भरडा मी इथे टाकलेला आहे कोंबड्यांना. तर पोल्ट्रीची साफसफाई केल्यानंतरच आपण पिल्लं ऑर्डर करणार आहोत, असं ऑर्डर करणार नाही आपण, कारण पिल्लांना जे इन्फेक्शन होतं ही गोष्ट अगदी बरोबर आहे. पिल्लांना इन्फेक्शन झाल्यानंतर मग पिल्लं आपल्या हातात किती येतील, खूप कमी येतात आणि मरतात भरपूर. तर हा एवढी मोठी पोल्ट्री आहे, तर एवढ्यामध्ये जे आहे अगदी 2 गुंठ्यामध्ये ही पोल्ट्री आहे आणि एवढ्या 2 गुंठ्यामध्ये आपल्याला 2000 किंवा आपण 1500 पिल्लं ऑर्डर करणार आहोत. आणि ज्या कोंबड्या आहेत आपल्या, ज्या अंड्याला ह्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या खूप राहिलेल्या नाही, तर ह्या 30 एक कोंबड्या असतील तर यांना इथे कोबा आहे ना, इथे कोबा बनवलेला आहे, इथे आम्ही त्यांची सोय करणार आहोत. आता इलेक्शन चालू आहे आणि त्याच्यामुळे इथे माणसं पण नाही आहे, दिवाळी पण गेली, नाही तर आम्ही दिवाळीमध्येच हे काम करून घेणार होतो. कोंबड्यांना सेपरेट असं नियोजन करायचं आहे. कोंबड्यांचं जे आहे ते नियोजन सेपरेट होणार आहे, असं नाही होणार आहे की. तर इथं आता एक अंडं आलेलं आहे हाती. तर हे बघा अंडा आता निघलेला आहे आणि मी दुपारी इथून सकाळपासून मी 7 अंडे घेऊन गेले आहेत आणि हे 8, बहुतेक 8 एका दिवसाला आता 8च अंडे निघत आहेत, तर जास्त अंडे नाही आहे, कधी कधी 9 निघतात आणि हा 1-2 अंडे ह्या कोंबड्या फोडतात असं होतं. तर ह्या ज्या कोंबड्या आहेत तर यांना इथे बाहेर शिफ्ट करण्यात येणार आहे आणि बाहेर शिफ्ट केल्यानंतरच आम्ही इथे पिल्लं ऑर्डर करणार आहोत. पण नवीन लॉट येतो हे मात्र नक्की आहे. खूप व्ह्युअर्सचा प्रश्न असे असतात की तुमचं गाव कोणतं आहे किंवा काय आहे, असं पण प्रश्न आहे की गाव कुठे आहे, तुमची पोल्ट्री कुठे आहे. आणि व्हिडिओमध्ये मी त्यांना कमेंटमध्ये सांगितलेलं आहे की गाव कुठलं आहे, काय आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन असं मी नेहमी म्हणते, पण माझ्या जे आहे तो व्हिडिओ बनवायचा माझ्या लक्षात राहत नाही आहे आणि मी दुसऱ्याच टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असते. तर माझं जे गाव आहे तर माझं गाव श्रीरामपूर जो तालुका आहे अगदी त्याच्या जवळ आहे आणि शिर्डी जरासं लांब पडेल मला, पण मग माझं जे गाव आहे तर श्रीरामपूरच्या जवळ आहे आणि बाभळेश्वरच्या पण जवळ आहे. तर बाभळेश्वर आणि श्रीरामपूरच्या मध्येच आमचं गाव येतं आणि इथे माझी पोल्ट्री फार्मिंग आहे. तर माझी पोल्ट्री फार्मिंगमध्ये एका वर्षामध्ये चांगलं उत्पन्न घेतल्यानंतर दुसऱ्या वर्षी जे माझं स्टार्टिंग झालं तर ते दुसऱ्या वर्षाचं माझं थोडंसं जे मी म्हटलं की कोंबड्यांना जी मर होती ती जास्त झाली. तर आता ते इथून पुढं ज्या आमच्या चुका शिकण्यात भेटल्या आहे तर तिथे इथं आम्ही आता ते व्यवस्थित करून घेणार आहोत. तर आमच्या गावाच्या जवळ वाकडी गाव पण आहे, तर ती खंडोबाची वाकडी म्हणून आहे. आणि हे सगळं एकदम ॲड्रेस नाही देऊ शकत आहे मी, कारण आपण यूट्यूबवर आहोत आणि सगळे ॲड्रेस खूप खूप व्ह्युअर्सनी आपले ॲड्रेस मागितलेले आहेत की कुठे आहे, काय आहे, किंवा इथे येऊन किंवा व्हिजिट द्यायचं, व्हिडिओ काढायचं आहे. खूप असे लोकांचे प्रश्न असतात की इथे व्हिडिओ काढायचा आहे त्यांना. तर सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण मग माझं चॅनल अजून मोठं झालेलं नाही आहे. खूप ग्रो झाल्यानंतर नक्की तुम्हाला मी ॲड्रेस देईल. पण माझं जे गाव आहे ते मी गाव लगेच नाही सांगू शकत आहे. गाव खूप छोटं आहे माझं वालं, खेड्यात राहतो आम्ही. असं छान निसर्ग आहे, नारळाची झाडं आहे, पेरूची झाडं आहे आणि पोल्ट्री पण माझी कोंबड्या ज्या आहे उन्हाळ्यामध्ये मस्त पेरूच्या झाडाखाली राहतात आणि छान असं गवत पण खातात आणि घास पण खातात. तर पेरू पण थोडे थोडे खातात कोंबड्या माझ्या. आता खूप पेरू जे आहे ते चालू झालेले आहेत आणि खूप पेरू गळून गेलेले आहेत आमचे. आम्ही ह्यावेळेस बाग जे खोती म्हणून देतो, तर ज्या माणसाला खोती दिलेलं आहे जे भाऊंना, तर त्यांनी व्यवस्थित काही लक्ष दिलेलं नाही आहे किंवा त्यांचं म्हणणं आहे की दिवाळीमध्ये कुणी माल घ्यायलाच येत नाही आहे. तर आता त्यामुळे आम्ही पण ह्यावर्षी मला कळलं की आपण घरी करू शकतो पेरूचा बाग. कारण काय झालं की याच्या अगोदर मी कधी वावरामध्ये आमच्या पेरूच्या बागामध्ये कधी गेलेलेच नव्हते. जशी माझ्या घरी मंदाकिनी आली, गाय आली, तर तिला गवतासाठी मी पूर्ण बाग फिरायची. आता खूप बाग फिरते मी, इथं गवत घे, तिथं गवत घे. तर सगळीकडे मला आता इंटरेस्ट तयार झालेला आहे की हा पेरू जो आहे ह्या झाडाच्या खालचे मी सगळे पेरू पण तोडू शकते, झाडावरचे पेरू तोडू शकते. पहिलं मला बागामध्ये जायला पण भीती वाटायची, कारण आमचा जो एरिया आहे ना, इथं वाघाची भीती आहे, डुकरं आहे, कुत्रे, सगळे मोठे मोठे कुत्रे भरपूर प्रमाणामध्ये ना, इथे भीतीच भीती आहे सगळी. मला भीती वाटायची. पण आता असं वाटतं की आयुष्य आहे आणि काम करायचं आहे. आता आपण इथे आलेलो आहे, फार्मर म्हणून इथं आता आपल्याला जगायचं आहे. तर आता निर्णय घेतलेला आहे माझ्या मिस्टरांनी की इथे येऊनच काहीतरी करायचं, तर मग त्यांना सपोर्ट करायचा आणि त्यांना सपोर्ट करूनच मग आता आपण जितकं पुढे जाता येईल तितकं पुढे जायचं. तर मुलांचे शिक्षण आहेत, बऱ्याचशा गोष्टी, तर या सगळ्या गोष्टी आता चालूच राहणार आहे. आणि मग इथे एवढ्यामध्ये आपलं समजा मुलांचं शिक्षण म्हटलं तरी आता ते एकटे करू शकत नाही असं नाही आहे, पण मग आपण जर त्याला सपोर्ट असलो तर आपण चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकतो. आणि मग त्याच्यामुळे जे आहे तर हे फार्मिंग जे आहे मी सुरू केलं यांच्याबरोबर. आणि माझा पहिला जो विरोध होता फार्मिंगला, तर तो आता मी माझा असं झालं. आणि आता जर मी सुरू केलं आहे तर मग मी इथे 4 वर्ष देणार आणि 4 वर्षानंतर मी इथे रिटायरमेंट घेणार असं मी ठरवलेलं आहे. जर नाही जमलं तर चांगल्यापैकी पोल्ट्री फार्मिंगचा बिझनेस आवडला होता. आणि आता मी तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर दिलेलं, त्यांना गाव कोणतं विचारायचं आहे.
तर इथून मी व्हिडिओ माझा सेपरेट घेतलेला आहे, कारण पुढे व्हिडिओ मी काढत असतानाच मला फोन आला आणि मी तो व्हिडिओ इथे नंतर अशा पद्धतीने एडिट करून तुम्हाला माहिती देते. कारण बऱ्याच व्ह्युअर्सचा असा प्रश्न आहे की तुमचं गाव कुठलं आहे, तर माझं गाव मी तुम्हाला आता जवळजवळ सांगितलेलंच आहे. तर श्रीरामपूर धरा किंवा शिर्डी धरा असं दोन्हीतून एक कुठलं पण गाव तुम्ही धरू शकता. कारण गाव जे आहे ना तर ते खेडेगावच आहे, खूप मोठं गाव नाही आहे. आणि आपलं फार्म जे आहे ना तर ते पेरूच्या बागात आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. तर अशा पद्धतीने फार्म पण आपलं आता फार्ममध्ये आपले जे पिल्लं ऑर्डर येणारच आहेत. आता हे पिल्लं एखाद्या वेळेस पुढच्या आठवड्यात किंवा 15 दिवसांनी नक्की येणार आहे, कारण फार्म जो आहे तो पूर्ण पोल्ट्री साफ करून घ्यायची, धुवून काढायची आहे, औषधं मारायची आहे, पोल्ट्रीला फवारणी करायची आहे, मग आपला नवीन लॉट येणार आहे. तर हे कॅरेट आहे, याच्यामध्ये पण जे आहेत कोंबड्या अंडे देत असतात. तर ह्या कॅरेटमध्ये स्पेशल आम्ही अंडे कोंबड्याचे अंडे देण्यासाठी एक कॅरेट ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर मी तुम्हाला व्ह्युअर्सला 2 प्रश्नांची ते उत्तर दिलेले आहे. तर नंतर जे बाकीचे जे प्रश्न असतील त्याचे उत्तर देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण घाई गडबडीमध्ये फोन आल्यानंतर मी तुम्हाला पुढची माहिती अशी देऊ शकलेले नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मला सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्याचे आहात आणि ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा काही प्रश्न असेल ना तर तो पण कमेंटमध्ये टाकत जा. जर माझ्याकडे त्याचं उत्तर असेल तर मी ते नक्की तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतच सांगणार आहे किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवून पण मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देणार आहे. तर फार्ममध्ये आता कोंबड्या आपल्या खूप कमी राहिलेल्या आहेत आणि ह्या कोंबड्यांना आता बाहेर शिफ्ट करायचं आहे, कारण ह्या कोंबड्या खूप थोड्या आहे. नवीन लॉट इथे पूर्ण जे आहे तर आपल्या पूर्ण 2 गुंठ्याचे जे आहे पोल्ट्री आहे याच्यात 2000 कोंबड्या नक्कीच बसतील आणि अशा पद्धतीने नवीन लॉट आणि नवीन पिल्लं घेणार आहोत आणि ह्या कोंबड्या ज्या आहेत त्या बाहेर शिफ्ट करायच्या आहे. तर त्यामुळे नवीन सुरुवात होणार आहे. पुन्हा एकदा आपला चौथा लॉट येणार आहे. तर 3 लॉट निघलेले आहेत. 2 लॉटमध्ये चांगलं माझं प्रॉफिट झालेलं आहे, तर तिसऱ्या लॉटमध्ये माझं मात्र नुकसान झालेलं आहे. तर हरकत नाही, नफा तोटा चालूच असतो व्यवसायामध्ये. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नवीन व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.